या निमित्ताने महाराष्ट्र राज्य रयत क्रांती संघटनेच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्रात संतोष भैया देशमुख यांची जी हत्या झाली, त्यांच्या हत्यारा शोधण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रात तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण आज प्रश्न उठतोय की 20-25 दिवस होऊनसुद्धा आज मारेकरी सापडलेला नाही, तर त्या मारेकऱ्याला सापडून लवकरात लवकर त्याला कठोर शिक्षा द्यावी या निमित्त आम्ही हे निवेदन दिले आहे. यानंतर हे असे किस्से महाराष्ट्रात घडू नये, अन्यथा आम्ही रयत क्रांतीच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्राभर चक्काजाम आंदोलन करू.
आता याच्यामध्ये प्रामुख्याने काल वाल्मिक कराडला अटक केलेली आहे CIDने, काही आरोपी सापडले. नेमकी आता मागणी आपली काय असणार आहे याच्यामध्ये?
आमची एकच मागणी, जो मुख्य मुख्य आरोपी त्याला पकडून लवकरात लवकर त्याला फाशी शिक्षा व्हावी आणि यानंतर या भविष्यात अशा प्रश्न उद्भवायला कामा नये. कारण हा शिवाजी महाराजाच्या राज्यात असं किस्सं घडणे हे चुकीचं आहे. कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. इकडे बघितलं तर आपलं राज्य बिहारकडे चालले सारखे असं प्रश्न निर्माण होतोय.